हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rare Stitchingमध्ये. तर हंड्रेड डेजमध्ये हंड्रेड लटकन चॅलेंज आपण करणार आहे. यामध्ये आपण रोज वेगळी वेगळी लटकन तयार करत आहे. तर आज आहे दिवस चाळीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण ही अशी दोन कापड कट करून घेतलेले आहे. एक आहे तीन बाय तीन सेंटीमीटर आणि दुसरं जे कापड आहे ते पाच बाय पाच सेंटीमीटर. तर अशा प्रकारे आपण इथे कापड कट करून घेतलेलं आहे. जे मोठं कापड असणार आहे ते आपण अशा प्रकारे कॉर्नरने फोल्ड करून दोन्ही बाजू फोल्ड करायचे आहेत आणि त्यानंतर असं गोल आकार देत आपण हे कापड अशा प्रकारे कट करून घेणार आहे. कटिंग झाल्यानंतर अजून एकदा ते फोल्ड करायचं आहे आणि अशा प्रकारे एक छोटंसं कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे मध्ये कट लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कटिंग झाल्यानंतर ना वरच्या साईडने एक हलकंसं गोलाकार आपण इथे कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे आपलं कटिंग दिसणार आहे. दुसरंही कापड आपण त्याचप्रमाणे अशा प्रकारे फोल्ड करून दोन्ही बाजू आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचे आहेत आणि तेही कापड आपल्याला राऊंड आकार देत कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कटिंग झाल्यानंतर ना कापड ओपन करून व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. त्यानंतर यालाही आपण अशाच प्रकारे कट देणार आहे आणि वरच्या साईडनेही हलकंसं गोल आकार देत आपण कटिंग करणार आहे. तर अशा प्रकारे आता आपण ह्याला ओपन करणार आहे. दोन्ही कापड आपण असेच व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. त्यानंतर ना आपल्याला अशा प्रकारे इथे दोरी ठेवायची आहे. दोन्ही कापडांमध्ये दोरी ठेवून झाल्यानंतर अशी सरळ शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सरळ शिलाई मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण दुसऱ्या बाजूनेही अशा प्रकारे कापड फोल्ड करून त्याला सरळ शिलाई मारून घेणार आहे. अशाच प्रकारे आपण अजून दोन वेळा करून शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारायची आहे. दोरा कट करायचा आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं शिलाई कंप्लीट केलेली आहे आणि तयार आहे आपलं एक सुंदर आणि युनिक आणि वेगळं असं लटकन. असे लटकन्स ड्रेसला छान वाटतात, काहीतरी वेगळं क्रिएटिव्हिटी. जर लटकन बनवायचे नसेल तर शोसाठीही तुम्ही असे फ्लावर्सचा उपयोग करू शकता. खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह वाटतं हे. आणि व्हिडिओमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं हे शोचं फ्लावर. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटीसोबत. आत्तासाठी बाय बाय.